दारूवरील कर वाढवण्याचा सरकारचा विचार आहे. महसूल वाढीसाठी अनेक उपाययोजना करण्यात येणार आहेत. त्यामुळे कर आणि शुल्कात वाढ केल्यास मद्यप्रेमींना आर्थिक चटका सहन करावा लागू शकतो. पाहुयात याच विषयीचा एक रिपोर्ट.
दारूचा पेग आता महागणार आहे. समस्त मद्यप्रेमींसाठी काहीशी चिंतेची ही बाब आहे, कारण राज्यातल्या कर संकलनात मोठा वाटा असलेल्या दारूवरील करात वाढ करण्याच्या हालचाली सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून महसूल विभागाच्या वतीनं दारूवरील करवाढी संदर्भात सूचना देण्यासाठी एका समितीची स्थापना करण्यात आली आहे. 2 महिन्यात ही समिती राज्य सरकारला काही सूचना आणि निर्देश देणार आहे. या माध्यमातून महसूल वाढीसाठी कुठल्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात याबद्दलही समिती सरकारला सूचित करणार आहे. महसूल वाढीसाठी विदेशी मद्याच्या आयातीवर करवाढीचा निर्णय घेतला जाऊ शकतो. परवान्यासाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्कातही वाढ होण्याची दाट शक्यता आहे. देशी आणि विदेशी मद्याच्या उत्पादन शुल्कात वाढ केली जाऊ शकते. परवाना नूतनीकरणाच्या शुल्कातही वाढ केली जाऊ शकते.
मद्य धोरणाकडे कसं बघता की जास्ती कप करून महसूल आपण वाढवू?
ते धोरण मध्यस्थितीवर आल्यानंतर बोलू.
समिती 2 महिन्यात राज्य सरकारला आपला अहवाल सादर करणार आहे. मद्यातून राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी सरकारनं गृहनिर्माण विभागाच्या अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 5 जणांची समिती गठीत केली आहे. इतर राज्यातील मद्यनिर्मिती धोरणं, परवाने, उत्पादन शुल्क तसंच कर संकलन वाढीसाठी केलेल्या उपाययोजना यांचा अभ्यास ही समिती करणार आहे. त्यानंतर ही समिती 2 महिन्यात राज्य सरकारला आपला अहवाल सादर करेल. मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झाल्यानंतर विरोधकांनी या निर्णयावर मोठी टीका केली होती. राज्य सरकारनं आता शासन निर्णय काढून समिती स्थापन केली आहे.
जी काही महसुलात चोरी होते आणि राज्याच्या तिजोरीत जो महसूल यायला पाहिजे तो काही लोक आपल्या तिजोरीत घेऊन चाललेले आहेत किंवा तो बुडवत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या करून. त्यामुळे त्यात योग्य रॅशनलायझेशन करून राज्याचा महसूल राज्याला कसा मिळेल या संदर्भातली समिती तयार करण्यात आलेली आहे.
महसूल वाढीसाठी विदेशी मद्याच्या आयात करात वाढ होऊ शकते. परवान्यासाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्कात वाढ होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. देशी विदेशी मद्याच्या उत्पादन शुल्कात वाढ करत महसूल वाढीची शिफारस समिती करू शकते. दरवर्षी नूतनीकरण होणाऱ्या परवाना शुल्कातही वाढ होऊ शकते. एकूणच मद्यावरील कर आणि शुल्कात वाढ केल्यामुळं तळीरामांना आर्थिक चटका सहन करावा लागू शकतो. ओम देशमुखसह कृष्णात पाटील, झी मीडिया, mumbai.
Zee 24 taas.